बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक आव्हान करतो, एक विनंती करतो. Shivsena ek vaadal ह्या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून शिवसेनेच्या अनुषंगाने असली सारी माहिती, सारे व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत मला रोज पोहोचविता येतील. उभ्या आडव्या पसरलेल्या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो शिवसैनिकांपर्यंत ही माहिती मला इत्यंभूतपणे पोहोचविता येईल. त्यासाठी तुम्ही सर्वांनी Shivsena ek vaadal जर अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब जरूर करा, ही तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो. आजच्या व्हिडिओचं मी तात्पर्य सांगतो. आजच्या व्हिडिओचं टायटल पाहून तुम्हाला कळालंच असेल नेमकं मला काय सांगायचंय, पण लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ हा कौतुकाचा व्हिडिओ आहे. शिवसेनेच्या एका रणरागिणीच्या कौतुकाचा आजचा हा व्हिडिओ आहे. बाळासाहेबांची वाघीण कशी असावी, बाळासाहेबांची महिला रणरागिणी कशी असावी याचं एक उत्तम उदाहरण तुम्हा सर्वांच्या समोर मी ठेवतोय. अगदी दोन दिवसांपूर्वीच मी एक व्हिडिओ केला होता, एका युवतीचा व्हिडिओ केला होता, जिने कशा प्रकारे तो भगवा हातातला सोडला नव्हता. सारे गनिम सारे यवन समोरून धावून येत होते, तरी देखील त्या भगिनीने, त्या महिला शिवसैनिकाने, त्या रणरागिणीने, जिचं नाव गौरी आहे, तिने तो भगवा हातातला सोडला नव्हता. मला मला अभिमान वाटतो ह्या अशा शिवसैनिकांचा, ह्या अशा रणरागिणींचा. म्हणजे मी मी वारंवार ही गोष्ट कबूल करत आलेलो आहे. महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या पाठीचा जर कणा कोणी असेल, ते बॅकबोन म्हणतात ना, तर महाराष्ट्राच्या शिवसेनेची महिला आघाडी हा शिवसेनेच्या पाठीचा कणा आहे. ही महिला भक्कम भक्कम अशी महिला आघाडी शिवसेनेच्या पाठीचा कणा आहे. ही प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही जा, शिवसेनेची महिला आघाडी इतर कुठल्याही राजकीय पक्षांची जर तुलना करायला गेला तर शिवसेनेच्या महिला आघाडी समोर शून्य शून्य देखील मी जास्त मोठा शब्द संख्या सांगतोय, शून्यापेक्षाही वजामध्ये म्हणता येईल. या सर्वाचं कारण तुम्हाला सांगतो. त्या दिवशी तिथे ज्या कोणी महिला सगळ्या उपस्थित होत्या, मी सगळ्यांचे मी सगळ्यांचा एक विस्तृत असा व्हिडिओ केलेला आहे. प्रत्येक जण त्या व्हिडिओमध्ये इतकी अभ्यासपूर्ण बोलत होत्या. प्रत्येक जण, प्रत्येक महिला शिवसैनिक, मी प्रत्येकाची जशी मला नावं मिळतील प्रत्येकाची नावं नक्की घेईल, पण इतका अभ्यासपूर्ण बोलत असताना मला खरं तर शिल्पा खोत यांचे विशेष आभार मानावेसे वाटतात की ज्या प्रकारे आता शिल्पा खोत ह्या शिवभक्त आहेत एवढाच त्यांचा परिचय मला पुरेसा वाटतो. त्यांचं अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे तिथे मालवणामध्ये. ते स्थानिक आहेत, तिथल्या स्थानिक आहेत, अगदी स्थानिकच म्हणता येईल, भूमिपुत्र म्हणता येईल.
त्यांच्या म्हणजे त्यांच्या सगळ्या कार्याचा परिचय दिला द्यायला लागलो तर हा व्हिडिओ मोठा होईल, पण तरी देखील हे महत्वाचं आहे की त्या शिवभक्त आहेत, शिवकन्या आहेत, हे सगळ्यात मोठं आहे. या सगळ्यामध्ये शिल्पा खोत यांनी जी भूमिका मांडली, ज्या प्रकारे त्यांनी आपली भूमिका समजावून सांगण्याचा आणि योग्य चौकटीत समजावून सांगण्याचा, कुठेही अकरास्थाळपणा नाही, कुठेही अपशब्द नाही, प्रत्येक प्रश्नाला त्यांचं प्रत्युत्तर होतं, प्रत्येक गोष्टीत त्यांचा एक क्वेश्चन मार्क येत होता. अनेक गोष्टी आहेत. हा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसमोर दाखवणार आहे, पण ह्या व्हिडिओच्या पूर्वी मला जे तुम्हाला सांगायचे ते महत्वाची ही गोष्ट म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या रणरागिणीने कसं असायला हवं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. याच्यात त्यांचे काही मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. त्यांनी दोन ते तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या इथे नमूद केलेल्या आहेत की राडा संस्कृती ही कोकणची ओळख नाही, जे तुम्ही पुढच्या व्हिडिओत पाहणार आहात. कोकणची राडा संस्कृती ही ओळख नाही. आणि ज्या वाक्यावर माझ्या अंगावर शहारा आला ते वाक्य म्हणजे त्यांच्या तोंडून जे निघालं, ही श्रीदेव रामेश्वराची भूमी आहे, ही श्रीदेव रामेश्वराची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, या भूमीत हे असलं राजकारण नको. श्रीदेव रामेश्वराची भूमी, कोकण भूमी, मालवण भूमी. माझ्या रणरागिणी बाळासाहेब जे म्हणायचं ना तुम्हाला पुरून उरतील, ते हे उदाहरण आहे, हे उदाहरण आहे. त्यांनी काय सांगितलं की एक रीतसर परवानगी असताना देखील, आदित्य साहेबांच्या त्या सगळ्या दौऱ्याची रीतसर परवानगी असताना देखील त्या क्षणी हे दुसऱ्या पक्षाची लोक तिथे कशी काय आली? मग ही जबाबदारी कायदा सुव्यवस्थेची नेमकी कुणाची होती? या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा. आणि अगदी योग्य सांगितलं ते त्यांनी. त्यांनी काय सांगितलं, मुद्दामून त्यावेळेस परवानगी का दिली गेली? बघा ना, ह्या त्यांचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे पुढचा हा तुम्ही पहा. मला वाटतं टीव्ही नाईनचा हा व्हिडिओ आहे. टीव्ही नाईनने काही व्यवस्थित प्रश्न त्यांना विचारले, प्रत्येक प्रश्नावर ही अभ्यासू शिवसेनेची वाघीण कशा प्रकारे व्यक्त होत गेली. शिल्पा खोत खर तर त्यांचे, त्यांच्या सबंध परिवाराचे, त्यांच्या पतिदेवांचे देखील मला आभार मानायचे आहेत, कारण ते देखील मला वाटतं मालवणचे नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांचे देखील मला आभार मानायचे. आणि यासाठी आभार मानायचे आहेत कारण असाच असाच तुमचं असंच तुमचं सहकार्य महिला आघाडीला होऊन देत जा, जेणेकरून ह्यांना एक उत्तुंग असं नेतृत्व शिवसेनेमध्ये, या महिलांचं एक नेतृत्व उदयास येईल. भविष्यामध्ये शिवसेनेची हीच ताकद होणार आहे, याच ताकद होणार आहे. हे उत्तुंग असं नेतृत्व शिवसेनेला पुन्हा त्या यशाच्या शिखरापर्यंत नेण्यासाठी अमूलाग्र असा असं मदत करणार आहे या सगळ्यामध्ये. त्यासाठी सर्वांचे सर्वांचे पाठबळ या यामध्ये महत्वाचे आहेत.
तिकडचं स्थानिक पदाधिकारी असतील, विभाग प्रमुखांपासून शाखा प्रमुखांपासून सर्वांनी ज्या प्रकारे महिला आघाडीला ज्या प्रकारे ते जे काही सहकार्य तुमच्याकडनं झालेलं असणार त्यावेळेस खरंच त्या सर्वांसाठी एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. वैभवजी नाईक साहेब शिवसेनेचे आमदार, मी आमदार म्हणणारच नाही, वैभवजी नाईक म्हटलं की ही अशी तब्येत, एखादा पहिलवान, मी त्यांच्या नावापुढे पहिलवान हाच शब्द टाकेल, पहिलवान वैभवजी नाईक, भल्या भल्यांना घाम फोडतील वैभवजी नाईक. खरं तर संयम काय असतो हे वैभवजी नाईक त्यांनी त्या दिवशी दाखवलं, नाहीतर परत तो हातात रॉड घेतला असता, रॉड म्हणण्यापेक्षा तो दांडा घेतला असता आणि परत जे होत्याचं नव्हतं करून ठेवलं असतं. पण ठीक आहे, शिवसेनेच्या वाघांनी आणि वाघिणींनी संयम दाखवला. खरं तर हे तुम्ही पहा, शिल्पा खोत ताईंचं हे जे काही हा जो काही इंटरव्ह्यू टीव्ही नाईनवर आलेला आहे हा तुम्ही पहा, अतिशय महत्त्वाचा आहे शिवसैनिकांनो. यातून आपण नक्कीच काहीतरी शिकूयात. भविष्यात ज्यावेळेस अशा प्रकारच्या घटनांना आपण सामोरे जात असताना कशा प्रकारे एक संयम राखला गेला पाहिजे, कशा प्रकारे अभ्यासू भूमिका आपल्या असल्या पाहिजे, याची शिकवण आपल्या ह्या व्हिडिओतून मिळते. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. पुढचा हा व्हिडिओ सविस्तर पहा. सप्रेम जय महाराष्ट्र.
दिवसापूर्वी जी वाईट घटना घडली, छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं गेलं आणि त्याचे पडसाद जिकडे तिकडे पाहायला लागले, पाहायला मिळाले. तर अशा कंडिशनमध्ये काही लोकांनी चुकीची वक्तव्य केली, प्रेस केली. मग अशा टाईमला आमच्यासारखे शिवकन्या शिवप्रेमी स्थानिकांना हाक दिली, साथ दिली आर्त की ही जे घटना घडल्या त्याचं जगासमोर खरं रूप कळावं, म्हणजे खरी घटना काय क- झाली आहे हे कळण्यासाठी आम्ही आमदार वैभव नाईक साहेबांची मदत घेतली आणि त्यांच्या नेतृत्वाने आदित्यजी साहेब असतील तर तेही कोकणात आले आणि हे सगळं मोर्चा नियोजनबद्ध असताना, नियोजनपूर्व असताना, म्हणजे सगळं पोलीस स्टेशनला लेटर देण्यापासून सगळं नियोजनबद्ध असताना आज एक संघटना एखाद्या राजकोटसारख्या किल्ल्यावर श्रीमंत छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं गेलं आहे, काळा दिवस आज साजरा केला जातोय मालवण शहरातून. तर अशी घटना घडताना तिथे जर एखादा संघटना पाहणी करायला किंवा त्याचा विरोध म्हणजे जे चुकीचे पडसाद घड उमटलेत त्यासाठी आम्ही तिथे जमा झालेलो. मग अशा वेळेस आम्ही गेटवर पाहिलं की दुसरी संघटना तिथे कुठलंही नियो पूर्वकल्पना न देता तिथे दुसरी संघटना उभी होती.
आणि आम्ही तिथून आवाज आला की घरात घुसून मारू. आता सांगा,
कोणी दिला हा आवाज?
तिथल्या काही कार्यकर्त्यांनी, आज जी संघटना होती त्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारू असं म्हटल्याबरोबर स्थानिक राजकोटचे तिथले स्थानिक वर्ग माझ्यासोबत होतं, तुम्ही फुटेज चेक करू शकता. मला म्हटलं आत येऊ द्या, मला माझं म्हणणं व्यक्त करू द्यात. मी मी विनवणी करत होती, रिक्वेस्ट करत होती. त्यावर मला वर्दीत, खाकी वर्दीतल्या लोकांनी अडवलं गेलं. मला माहीत नाही, राडा संस्कृती आमच्या संस्कृतीत नाही आहे. मालवण शहर हे छत्रपती शिवरायांची शिकवण घेतलेलं आणि पुढे चाललेलं शहर आहे, तिथले लोकही तसेच आहेत. मग अशा असताना तुम्ही आतून का डिवचलं गेलं? त्यात मला राणेसाहेबांनी प्रश्न केला, काय झालं? तुम्ही कृपया तेही फुटेज दाखवा, मालवणवासियांना कळायला पाहिजे की सत्य घटना काय झाली आणि काय झालं. म्हटलं मला वाईट वाटलं, साहेब काय झालं? श्रीदेव रामेश्वराची भूमी, छत्रपती शिवरायांच्या भूमीत काय झालं तुम्हाला ठाऊक नाही? तुम्ही जबाबदार माणूस, आम्ही जबाबदार माणसं. आणि त्यानंतर कारण बीपी कुणाचाही हाय होईल हो, आम्ही शिवकन्या म्हणून गेलो होतो. आमचं शहराचं नाव आज कुठेतरी जसं चांगलं म्हणून कोरलं गेलं तर तसं कुठेतरी छोटं गालबोट हा लागला गेला ना.
खरं तर आपण बघितलं की दोन्ही गट आक्रमक होते, जोरदार घोषणाबाजी होत चालू होती आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही थेट गेट उघडून हातात तुमच्या भगवा ध्वज देखील होता, तो घेऊन थेट नारायण राणे समर्थकांच्या समोर गेला. काय त्यावेळची मनातली काय स्थिती होती?
मला खंत मला भीती नाही वाटली.
भीती वाटली नाही का मग?
मला त्यावेळेस काय झालं, एक कुठली तरी अदृश्य शक्ती होती जी मला ताकद देत होती. मी आता घरी येऊन जेव्हा पाहते फुटेज तेव्हा मला कळालं की काहीतरी झालंय आणि मी ते व्यक्त केलंय. म्हणजे जो राग होता, जो द्वेष, द्वेष म्हणणार नाही, जी घटना घडली, जसं भगव्याचं नाव घेतलं, हे भगवा हा छत्रपती शिवरायांची देण आहे आणि या भगव्याला प्रचंड असा सन्मान आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी या भगव्याला अजून प्रचलित केलं आणि हा भगवा घेऊन मी आत गेले, कारण कारणही तसंच आहे ना, मालवण शहराची प्रतिमा मलिन होते काही राजकीय माणसांकडून. राजकीय पोळ्या भाजण्यासाठी तुम्ही चुकीची प्रेस देताय, तर त्यावरही मला थोडं बोलायचं आहे.
निलेश राणे यांच्या समोर देखील तुम्ही थेट त्यांच्या समोर जाऊन जाऊन तुमचा उद्वेग व्यक्त केला. काय नेमकं तुमचं संभाषण झालं, काय नेमकं त्यांचं म्हणणं?
तिथे शिल्पा खोत नव्हती, तिथे जी होती ना ती एक सामान्य नागरिक आणि जिला चट लागली, चटका लागला, अस्मितेवर घाला केला गेला, तिथे एक शिवकन्या म्हणून तिथे आत गेली होती. आणि मला एक प्रश्न करायचा आहे, आमचं सगळं शांततेत सगळं चालू असताना तुम्ही दुसरी संघटना तिथे काय करत होता, हा मुळात प्रश्न आहे. मला प्रशासनावर प्रचंड मला खंत वाटते या कोकण या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रशासक वर्ग आहेत, खंत वाटते. एस पी साहेबांना मला थेट प्रश्न करायचा आहे, तिथे दुसरी संघटना काय करत होती? म्हणजे तुम्ही सहभागी होता का? का तुम्हाला काही घडवण्यासाठी परावृत्त केलं शक्तीचा वापर करून? कारण तसंच काहीसं तिथे झालं. ते जे कार्यकर्ते होते ते खाकीतल्या वर्दीतले वाटत होते आणि खाकीतली वर्दी लांब वाटत होती, म्हणजे वेगळं चित्र तिथे दिसत होतं.
म्हणजे जाणीवपूर्वक घडवलं गेलं असं तुम्हाला वाटतंय?
मला एकशे एक टक्के असं वाटतंय. आणि मालवणवासियांना मी विनंती करते, तुम्ही खरं काय घडलंय ना याचा परिपूर्ण अभ्यास करा. तिथे मुद्दामून राडा संस्कृती उदयास आणण्याचा प्रयत्न केला, कारण एक संघटना तिथे जाते आणि दुसरी संघटना मुद्दामून तिथे येते, घोषणाबाजी करते, डिवचलं जात आहे, टाळ्या वाजवल्या जात आहेत, कुकारे म्हणतात कोकणी भाषेत, त्या मारल्या जात आहेत. म्हणजे तुम्हाला त्या ज्या कार्यकर्ते होते त्यांना मला एक प्रश्न करायचा आहे, तुम्ही काय म्हणून तिथे गेला होता?
पण राजकीय सभा असतील किंवा निवडणुकीच्या काळामध्ये असं एकमेकांच्या समोर आमने सामने येणं आणि हे स्वाभाविक होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर अशा पद्धतीनं ही घटना घडली. एक कुठेतरी मालवण शहराचा तुम्ही म्हणताय तसं इतिहास आहे, त्याला कुठेतरी ठेस लावायचा प्रयत्न मग या निमित्तानं झाला म्हणायचं.
हे अत्यंत निंदनीय आहे. मी पुन्हा एकदा सांगते की हा कट होता. आमचं पूर्वनियोजित कार्यक्रम तुम्ही चेक करू शकता. प्रशासना वर्गाकडे आम्ही दिलेला कार्यक्रम, आम्हाला मिळालेली परमिशन, त्या पद्धतीने चाललेला हा मोर्चा. मग तिथे आम्ही चळवळ करायला गेलो तर तुम्ही वळवळ करायला का आलात? आमची चळवळ कशासाठी होती? आज जिल्ह्याच्या अस्मितेचा प्रश्न उभा राहिलेला आहे. श्रीमंत छत्रपती शिवरायांनी आरमार जो उभा केला पूर्वेपासून प पश्चिमेपर्यंत, त्याचा आज इतर देश फॉलोअप घेत आहेत आणि त्या पद्धतीने चालतायत. आणि असं असताना आम्ही शिवचरित्र वाचणारी मंडळी, माझ्या पुढच्या पिढीला शिवचरित्र कळावं यासाठी आम्ही झटणारी मंडळी, तिथे जर एक आलो, समस्त मालवणवासी होते, व्यापारी वर्ग होता, स्थानिक लोक होती, इतर शहरातली जिल्ह्यातली शिवप्रेमी शिवकन्या तिथे होते आणि राजकीय अराजकीय माणसं होती. मग तुम्ही तिथे काय करत होता? हा माझा सरळ सरळ प्रश्न आहे राणे साहेबांना. तुम्ही असं करू नये. तुम्ही एक सुज्ञ नागरिक आहात, आम्ही पण सुज्ञ नाग नागरिक आहोत. तेव्हा हे चुकीचं घडलेलं आहे, याची सर्वप्रथम माफी मागितली पाहिजे.
खरं तर एक मालवणवासीय म्हणून एक प्रश्न विचारतो, कारण मुख्यमंत्र्यांकडून दावा केला जातोय की त्या दिवशी जवळपास सेहेचाळीस किलोमीटर प्रति तास अशा पद्धतीचा वारा तिथं होता आणि तो देखील एक ह्या सगळ्या घटनेला ते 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 देखील एक कारण आहे. स्थानिक म्हणून मला विचारावं असं वाटतंय, त्या दिवशी खरंच तशी परिस्थिती होती का? आणि जर मग होती तर मग इतर कुठं काही नुकसान दिसत नाही आहे वाऱ्यामुळं, काय कुठेतरी शंकेला वाव?
महाराष्ट्राचा प्रथम नागरिक जो असतो तो मुळात अभ्यासू असावा, सुसंस्कृत असावा आणि त्याला आजूबाजूच्या पर्यावरणाचा अभ्यास असावा. तुम्ही जे म्हणताय पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिले आणि स्मारक पडलं, म्हणजे एवढं स्मारक तुम्ही निकृष्ट दर्जाचं दिलं. तिथल्या राजकोट मंडळींना तुम्ही जाऊन प्रश्न करू शकता, त्या क्षणाला घरावरचे कौल पण उडलं नाही, नारळाचं एक फळ पण कोसळलं नाही. आणि अशा वेळेस वर्षा बंगल्यावर वारे वाहिले का मालवण किनारपट्टीला? तुम्ही तसे तलाठी ऑफिसला जाऊन चेक करू शकता कुणाची कुठल्या पद्धतीची हानी झाली आहे का त्या क्षेत्रातील. मला हे खरं वाटत नाही, ही सारवासारव आहे. अत्यंत दयनीय आणि वाईट वाटतं की असे मुख्यमंत्री राज्याला लाभले आहेत.
खरं तर आजची जी घटना घडली ते एक शिवप्रेमी म्हणून आणि एक ठाकरे गटाची महिला कार्यकर्ता म्हणून तुम्ही याकडे कसं बघता मग?
सर्वप्रथम मला आता इतर वर्गाकडे डोळ्याला डोळं देऊन भिंडायला पण मला लाज वाटेल, कारण अभेद असणारा किल्ला बघण्यासाठी पर्यटनाची राजधानी जी आहे मालवण शहरात लोकांचा ओघ असतो. श्रीमंत छत्रपती शिवरायांचं पावलांचे ठसे, पायाचे ठसे तिथे आहेत, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आई भवानी मातेचं मंदिर आहे कित्येक वर्षाचं, ते पाहण्यासाठी लोकांचा ओघ असतो. आणि असं असताना मालवणच्या प्रतिमेला कुठेतरी कुठेतरी नाही डाग लागलाय. मो प्रचंड वाईट घटना आहे ही. आणि ह्या घटनेचं काही राजकीय मंडळींनी याचा उद्रेक कुठून सुरुवात झाला सांगते तुम्हाला. काळसेकर म्हणून नामक कोणतरी आहे, त्याने दोन दिवसापूर्वी प्रेस दिली. मालवणवासियांना माझी विनंती आहे ती तुम्ही प्रेस बघा, माझा उद्रेक का होता हा तुमच्या लक्षात येईल. मला मालवणचं नाव कुठेही खराब करून द्यायचं नव्हतं. त्यांनी प्रेस दिली की दंगल घडवण्यासाठी, कटकारस्थान करण्यासाठी हा कट आहे आणि महाराजांचा स्मारक हे तिथल्या लोकांनी पाडलं. म्हणजे मालवण शहरात दहशतवाद राह दहशतवाद बळावलाय, दहशतवादी राहतात. प्रश्नाचं उत्तर तसंच आहे ना की तुम्ही मालवणवासियांना दहशतवादी म्हणून उल्लेख केला. प्रत्येकाच्या काळजाला चटका लागणारी घटना आहे आणि अशा वेळेस महाराजांच्या अस्मितेवर कोण घाला घालायला जाईल का? मग ह्याचा उद्रेक अशाच पद्धतीने सुरुवात झाला.
आजच्या या सगळ्या दोन गट आमने सामने आल्याच्या घटनेनंतर किंवा सगळ्या राड्यानंतर प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे, काय एकूण?
प्रशासनाने कुठलाही दबाव न बाळगता परिपूर्ण अभ्यास करून याला न्याय द्यायला पाहिजे. मुळात ही जी टेंडर पद्धत आहे, एखादा कलाकार एखादी मूर्ती घडवताना त्याच्या नजरेतनं पाहण्याची गरज आहे. मला थोडासा अभ्यास आहे, खूप असा नाही, पण पाच ललित विद्यांचा उपयोग करून ते कलाकार एखादी मूर्ती घडवताना वास्तू, त्यात संगीत, नृत्य, हस्तकला हे सगळं पाहून ती मूर्ती उभारली जाते. आणि अशा वेळेस कुठल्याही व्यक्तीस टेंडर प्रक्रियेने न देता ती गुणवत्ता, क्वालिटी पाहून ते काम द्यायचं आहे. आणि हे अवघ्या वर्षभरात लागणारं काम अवघ्या चार महिन्यात पूर्ण केलं, त्याचे हे आज परिणाम आहेत.
तर पाहिलं आपण.